आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अल्पवयीन चिमुरडीसोबत कुकर्म करून हत्या करणाऱ्या नराधमास पोलिसांनी केली अटक. शांतीनगर भागातील गोविंदनगर परिसरात एका इमारतीमध्ये नऊ वर्षांच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून तिचा गळा आवळून हत्या करणाऱ्या नराधम आरोपीस भिवंडी गुन्हे शाखेने रात्री उशिरा अटक केले. त्यानंतर त्याचा ताबा शांतीनगर पोलिसांकडे सुपूर्द केला आहे. अभय यादव असे या नराधम कुकर्म करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. गुरुवारी सायंकाळी सात वाज वाजताच्या सुमारास कामावरून घरी परतलेल्या कुटुंबियांना आपली नऊ वर्षाची मुलगी घरात आढळून न आल्याने तिच्या परिसरात शोध घेत असता त्याच इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर बाहेरून कडी लावलेल्या खोलीत तिचा गळा आवळून हत्या केलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. शांतीनगर पोलिसांसोबत भिवंडी गुन्हे शाखेचे पोलीस पथकांनी परिसरातील नागरिकांकडून माहिती घेत आरोपीचा शोध सुरू केला असताना रात्री उशिरा आरोपी हा एका ठिकाणी लपून बसलेल्या अवस्थेत गुन्हे शाखेला आढळून आला. गुन्हे शाखेने आरोपीस पहाटे उशिरा शांतीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. शांतीनगर पोलिसांनी आरोपी अभय यादव याच्या विरोधात बलात्कार व हत्या या कायद्याने गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी दिली आहे. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, भिवंडी.
अ, शांतीनगर पोलीस हद्दीमध्ये गोविंदनगर भागामध्ये ते येथे कामावर गेले होते. घरी कोणी नव्हते. त्यांची नऊ वर्षाची मुलगी घरी एकटीच होती. ते ज्यावेळी सायंकाळी सात वाजता कामावरून घरी आले त्यावेळी त्यांना त्यांची मुलगी घरी दिसली नाही. त्यानंतर त्यांनी मुलीचा आजूबाजूला सगळीकडे शोध घेतला, तेव्हा त्याच बिल्डिंगच्या तिसऱ्या माळ्यावर एका रूममध्ये त्यांना मुलीचा मृतदेह आढळून आला. त्यांनी त्या मुली मुलीला तात्काळ I G M हॉस्पिटलला घेऊन आले. तेथून आम्हाला माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही I G M हॉस्पिटलला पोहोचलो. तेथील परिस्थिती पाहिल्यानंतर आणि माहिती घेतल्यानंतर तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन आम्ही आरोपीचा शोध सुरू केला. ज्या रूममध्ये मुलीचा मृतदेह मिळून आला होता ती रूम अभय यादव याची आहे. तो तिथे भाड्याने राहत होता. तो रूममधून पळून गेला होता. त्याचा मोबाईल स्विच ऑफ होता. त्यानंतर आम्ही टीम करून आरोपीचा संपूर्ण शांतीनगर भागामध्ये तो ज्या रूममध्ये काम करत होता त्या परिसरामध्ये सगळीकडे सर्च केला, शोध. त्याला आम्ही या केसमध्ये रेप विथ मर्डर नवीन कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या केसमध्ये आरोपीला अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.